का हो आप्पा, आता उन्हाळा लागला ना, पाणी गिनी जरासं वाचवत जा ना.
हा, तो मले सांगून राहिली पाणी जपून वापरा. बाहेरचा कार्यक्रम आमचा एका टमरेटात खलास. सून दुपारी डोक्षावर टोपल्यात घेऊन जाते कपडे, नदीहून धुवून आणते, वायू टाकते. चार चार डाव त्या वॉशिंग मशीन तुम्ही बालट्याच्या बालट्या पाणी घर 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 फिरवलं, फेकलं, अजून टाकलं, फेकलं. त्या कमोडात टाकता चार चार बालट्या पाणी जासाठी फक्त. मले सांगून राहिली. अजून काय म्हणता, अंग धुवाले दोन बालट्यात आमचं अंग धुणं होऊन जाते.
<laughs> Yeah, boy.
घंटा घंटा त्या शावरच्या खाली मारे साबणा लावत बसता, शॅम्पू लावत बसता. मले सांगून राहिले आप्पा उन्हाळा लागला, पाणी वाचवा. हा.